साईडची जर चरबी खूप वाढलेली आहे त्याच्यासाठी सिंपल 3च व्यायाम सांगणार आहे. सगळी तुमची साईड बेली फॅट असेल, साईडच्या मांड्या असतील, आतले इनर थाईज असतील किंवा या बाजूची चरबी सगळी कमी होईल. पहिला व्यायाम करायचा आहे, अशा पद्धतीने हात ठेवायचे. हा व्यायाम अगदी इफेक्टिव्ह आहे, 100 वेळा करायचा आहे. दुसरा व्यायाम अशा पद्धतीने हात असणार आहेत, अशा पद्धतीने दोन्ही साईडच्या पायाचं करणार आहे. इनर थाईज, आउटर थाईज, पूर्ण हिप्स वरील चरबी सगळी कमी होईल, साईड बेली फॅट देखील कमी होईल. नेक्स्ट आपला तिसरा जो व्यायाम आहे तो आपल्याला आपण स्क्वॉट जशा पद्धतीने करतो तसंच करायचंय. अशा पद्धतीने हा व्यायाम आपण समोर झुकायचं नाहीये, फक्त खाली बसायचं. याच्यामुळे देखील तुमचे inner thighs, outer thighs, side belly fat हे सगळं कमी व्हायला मदत होईल. दररोज 100 वेळा केलं तर अगदी चांगला रिझल्ट महिनाभराच्या आतच तुम्हाला दिसणार आहे. हे सगळे व्यायाम खूपच जास्त इफेक्टिव्ह आहेत. दररोज 100 वेळा तुम्हाला हा व्यायाम करायचे आहेत. इतके बेस्ट हे तीनही व्यायाम तुम्हाला रिझल्ट देणार आहेत. संपूर्ण तुमच्या बॉडीवरील चरबी झटपट कमी करायला तुम्हाला मदत करतील. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. धन्यवाद.